आप सभी का स्वागत है हमारे नए कुकिंग चैनल SHETTY'S VARIETY KITCHEN में, जहां हम आपको अलग अलग प्रांतों के विभिन्न रेसिपीज दिखाएंगे। तो चलिए आज की रेसिपी की
मित्रांनो, आज दिवाळीचे फराळ तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. त्या फराळापैकी पहिली वस्तू आहे शंकरपाळ्या. तर आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत शंकरपाळ्या. खुसखुशीत शंकरपाळी बनवण्याचं साहित्य: मी 2.5 वाटी मैद्याचं पीठ घेतलेलं आहे, 1/4 मी बारीक रवा घेतला आहे, 1 वाटी दूध आणि पाणी मिक्स घेतलेलं आहे, तेल घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, छोटा चमचा भरून बारीक छोटा चमचा हळद वेलची पावडर घेतली आहे, अर्धी वाटी साखर घेतली आहे आणि अर्ध प्युअर तूप घेतलेले आहे. हे सर्व साहित्य आहे आपले शंकरपाळी बनवण्याचं. तर आता वळूया शंकरपाळी बनवण्याकडे. सर्वप्रथम आपल्याला जो आपण मैदा घेतलेला आहे त्या मैद्यामध्ये आपण जो रवा घेतला आहे तो रवा, मैदा, त्याचप्रमाणे मीठ आणि आपण वेलचीची पावडर घेतलेली आहे. वेलची कुटूनही टाकली तर अतिशय सुंदर, पण माझ्याकडे आता ती मी वेलचीची पावडर होती ती मी टाकली आहे. आणि हे मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, व्यवस्थित हे मिश्रण आपल्याला मिक्स करून ठेवायचं आहे. हे पहा, पाहू शकता. हे सर्व मित्रांनो तुम्ही पाहतात, हा दिवाळीचा फराळ पाहतात SHETTY'S VARIETY KITCHENवर. आता आपण गॅसवर दूध जे आहे, दूध पाणी आपण जे मिक्स घेतलेलं आहे ते त्याचप्रमाणे ते घेतलेलं आहे आपण दूध आणि पाणी. लक्षात ठेवा, आपण नुसतं दूधही घेऊ शकतो, पण दूध घेतलं तर शंकरपाळ्या जास्त दिवस राहत नाहीत आणि जास्त जर ठेवायचे असतील तर फक्त पाण्याचा वापर तुम्ही करू शकता. आता त्या दूध आणि पाण्यामध्ये मी 1 वाटी जी साखर घेतली आहे ती करतोय आणि हलवायची ती विरघळली पाहिजे, लक्षात ठेवा. दूध आपल्याला पूर्ण उकाळा येईपर्यंत नाही करायचं, ध्यान ही गोष्ट लक्षात ठेवा. हे पहा, साखर आपली विरघळली पाहिजे तेवढंच घ्यायचं आहे आपल्याला. दूध, साखर, पाणी आणि आता आपण यात घालणार आहोत तूप, जे आपण घेतलेलं आहे ते तूप. साखर वितळायला लागलेली आहे. आता मी त्यामध्ये जे तूप घेतलेलं आहे ते टाकीन. हे पहा, हे पहा. आणि याला पण जास्त आपल्याला उकळी द्यायची नाहीये, लक्षात ठेवा. फक्त आपल्याला साखर वितळायची आहे. त्यात साखर वितळली आहे आणि त्यात आता तूप घालून थोडंसं मी हलवतोय. हे पहा, ते मिश्रण चांगलंसं हलवून घेतोय मी. हे पहा, गॅसवरती पाहू शकता तुम्ही, सर्व पाहताय तुम्ही SHETTY'S VARIETY KITCHEN में. तुमच्यासाठी SHETTY'S VARIETY KITCHEN आम्ही घेऊन आलो आहोत खुसखुशीत शंकरपाळ्या कशा बनवायच्या. हे पहा, ते जे आपलं आवरण होतं पिठाचं, पीठ, रवा आणि मैदा, रवा आणि जे मिश्रण होतं त्यामध्ये हे जे आता जे आपण बनवले दूध, पाणी, तूप आणि साखर याचा वापर करून हळूहळू हे मिक्स करायचं आहे, आपल्याला हे मिश्रण करायचं आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, हे जे आपल्याला मिश्रण करायचं, जे पीठ मळायचं आहे ते एकदम चपात्यासारखं कडक नाही मळायचं, लक्षात ठेवा. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. हे पहा, खुसखुशीत आपल्याला करायच्या आहेत, तरच त्या आपल्या शंकरपाळ्या खुसखुशीत राहतील, लक्षात ठेवा. हे पहा, हे मिश्रण तुम्ही एक 10-15 मिनिटासाठी ठेवून द्या. तर 10-15 मिनिटं झालेली आहेत. त्यानंतर आपण हे असे गोळे बनवून घेऊया. हे पहा, हे पहा, असे गोळे आपण बनवून घेऊया. हे पहा मित्रांनो, प्रत्येक जागेवर वेगवेगळ्या प्रकारच्या शंकरपाळ्या होत असतात. आपण ही एक नवीन पद्धत थोडीशी वेगळी दाखवत आहोत. हे पहा, हे पहा, अशा रीती आपल्याला एक चपाती लाटायची आहे, पण ती चपाती ही खूप पातळ नाही लाटायची, लक्षात ठेवा, जरा जाडसरच घ्यायचंय. आणि आता एक नवीन दाखवतो, असे आपल्याला रोल करायचे. ते पहा, हे असे चपातीचे, हे घट्ट चपातीचे रोल करायचे. ते पहा, हे पहा, आणि नंतर याप्रमाणे त्याला मोडायचं आहे. हे पहा, हे असं मोडल्यानंतर लक्षात ठेवा, थोडासा आपल्याला त्रास होईल आता याला परत लाटताना, परंतु त्याच्यामुळे हे पहा, हे असं परत आपल्याला हे पहा असं हे आपण लाटायचं आहे. आणि असा प्रकार आल्यावर आपल्याला चौरस एक बनवायचं आहे, लक्षात ठेवा. बघा, असं चौरस करायचं कट करून आणि शंकरपाळ्या पाडायच्यात आपल्याला. हे पहा, या आपण शंकरपाळ्या पाडलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. ह्या पातळ नाही पाहिजे, लक्षात ठेवा, जरा जाडसर हव्यात, जास्त जाड्याही नाही, जास्त पातळ. हे बघा, मी परत एकदा लाटून दाखवतो. हे पहा, याप्रमाणे शंकरपाळ्या आपल्याला बनवायच्या आहे. बघा, तुम्ही पाहू शकता. आणि आता आपल्याला पहिलं लक्षात ठेवा, गॅसची आच आधी मोठी ठेवायची आणि नंतर एकदम स्लो करायची, लक्षात ठेवा. तेल जास्त उकळलंही नाही पाहिजे आणि गॅस एकदम तेल एकदम थंडही नाही पाहिजे. हे पहा, तुम्ही पाहू शकता शंकरपाळ्या फक्त आणि फक्त शेट्टीज व्हरायटी किचनवर दिवाळीचा फराळ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहेत. आज हे शंकरपाळ्या, हा आठवडा पूर्ण आम्ही तुम्हाला दिवाळीचे फराळ दाखवणार आहोत. खूप जणांनी मला आपल्या मेसेंजरवर सांगितलेलं की काहीतरी वेगळं दिवाळीचे फराळ दाखवा, तर त्यांच्यासाठी आज घेऊन आलो आहोत शंकरपाळ्या, खुसखुशीत शंकरपाळ्या. ह्या पहा, अशा फुगल्या पाहिजेत आणि हा बिस्किट कलर आला पाहिजे, लक्षात ठेवा. हा पहा, गॅसची आच ही कमी ठेवा, लक्षात ठेवा ना, जळून जातील. हे पहा, पाहू शकता. हे पहा, खुसखुशीत हातात घेतल्याबरोबर बिस्किट कसं चुरा होतो तसं आपल्या शंकरपाळ्या या झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. कडकही नाहीत, नरमही नाहीत. ह्या पहा, आणि व्यवस्थित या फुललेल्या पण आहेत, तुम्ही पाहू शकता. हे बघा, कलर पहा, किती छान कलर आलेला आहे, चॉकलेटी कलर. अशा या झालेल्या आहेत शंकरपाळ्या, गोड शंकरपाळ्या. हे पहा, हे सर्व तुम्हाला बघायला मिळते. परत एकदा सांगतो, शेट्टीज व्हरायटी किचनवर जे जे लोक पहिल्यांदा पाहत आहेत त्यांना विनंती करून आमचा चॅनल सबस्क्राईब करा, आम्हाला उत्तेजन द्या. आम्हालाही आनंद होतो की जेव्हा तुम्ही चॅनल सबस्क्राईब करता किंवा कमेंट्स लिहिता.
आणि भारतातल्या कुठल्या प्रांतातून तुम्ही बघत आहात तेही आम्हाला जरूर कळवा. हे पहा, छानशी शंकरपाळी. असं इतकं जाडं ठेवायचं, लक्षात ठेवा. तर आपल्या शंकरपाळ्या बघा, फुलल्या पण चांगल्या जातात. पहा, हे पहा, कलरही छान येतो, फुलल्याही चांगल्या जातात. तुम्ही पाहू शकता या शंकरपाळ्या शेट्टीज व्हरायटी किचनवरती. अशाच प्रकार शंकरपाळ्या तुम्ही ह्या प्रकारच्या शंकरपाळ्या आज बनवून बघा. नक्की तुम्ही अशाच बनवत असाल. थोडासा चेंजेस आहे. आम्ही कोण कोण फक्त दूध घालतं, कोण कोण फक्त पाणी. आम्ही दूध आणि पाणी दोन्ही मिक्स करून घातलं आहेत शेट्टीज व्हरायटी किचनवर. ह्या पहा, आपल्या तयार झाल्या आहेत शंकरपाळ्या, गोड शंकरपाळ्या. तर मित्रांनो, नवीन पुढच्या आठवड्यात दुसरी एक डिश बघूया दिवाळीची. तर भेटूया पुढच्या आठवड्यात कुठली नवीन डिश घेऊन. Thank you.